हाय हॅलो नमस्कार, खूप खूप स्वागत तुमचं आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये, ज्याचे नाव आहे Siya Teke Official. तर आज आहे सॅटरडे. सॅटरडे म्हणजे सियाच्या पप्पाला आणि मला आहे सुट्टी. तर आज आमचा आहे काहीतरी प्लान, जो की तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये कळेलच. तर बघू शकताय आज बाहेर थोडं थोडं आभाळ आलेलं आहे. तर I hope पाऊस एवढा नाही हो, कारण की वारकरी दिंडीमध्ये चालताय. पाऊस जास्त झाला की त्यांचे खूप हाल होता वगैरे. पाऊस पण पाहिजे बट थोडा प्रमाणात. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि इकडे सियाची सुरू आहे मग. काय चालू आहे बाळा तुझं? हां, काय ते कुठून घेतलं? कुठून घेतलं तू ते? हां, कुठून आणलं बा? सगळ्यांना हाय बोल, हाय बोल सगळ्यांना. ए हाय बोल सगळ्यांना. <laughs> हे असं नाही करायचं, असं नाही. तर मी आलेली आहे किचनमध्ये. इकडे सुरू आहे आमचं दूध गेलं उतू, इकडे आहे चहा.
तर तर सुट्टी असली की आमचे कामं असेच निवांत असतात. मस्तपैकी उशिरापर्यंत झोपायचं, नंतर उठल्यावर चहा, ब्रेकफास्ट, उशिरा जेवण. बट आज थोडं आम्हाला लवकर करायचं आहे, कारण की पहिले सांगितल्याप्रमाणे आज आमचा काहीतरी दुसरा प्लान आहे. त्यासाठी आता पटपट आवरून मग तुम्हाला नंतर भेट. सियाचं
बापरे,
हां,
केक.
किती केक खाणार बाळा सकाळी सकाळी? हां, पाच खाणार आहे? किती केक खाणार आहे तू? पटकन सांग. इकडे बघ.
बबडू.
हा, काय खाते तू सकाळी सकाळी? तुझी आहे? मला दे ना.
का कागद काढ ना बबडू.
मला दे ना बाळा.
खाऊन घे, खाऊन घे, कागद काढ.
मला नाही देणार? दे ना. नाही?
नाही.
कुणाचं आहे केक? कुणाचा आहे? सकाळी सकाळी केक खात असता का?
ते कार्टून नको बघू, चार्जिंग नाही आपल्याला. धर धर.
कार्टून नाही.
का रे, धर ये ये
श्रावणी, सकाळी सकाळी श्रावणी बघायची.
धर ये केक काय दे, घे.
बाबा, बाबा.
हम्म हम्म काय करू? केक खाऊन घे बबडू.
दुधू नाही प्यायचं तुला?
बाबडे.
दुधू नाही.
चला, आपल्याला नाव नाव करायची मग. हा, साबण साबण आधी साबण करू ना. श्रावणी.
तर मी आता इकडे बनवत आहे नाश्त्यासाठी पोहे. तर हा आहे माझ्या मम्मीने बनवलेला चिवडा.
बबडू, तुला पाठ करायचं का?
खूप छान, खूप टेस्टी झालेला आहे. आईच्या हातचं काही पण टेस्टीच असतं ना. कमेंटमध्ये नक्की सांगा. बा, खायचं सोडून खाली नको सांडू हा तू. तुझं तुझं काय, तुला दिली ना प्लेट? घे.
तर या खोक्यामध्ये आहेत सियाच्या सगळ्या लहानपणीच्या खेळण्या, ज्या की ती आता बघून बघू आपण तिची कशी रिॲक्शन आहे. ती एक वर्षा एक वर्षाची पण नव्हती, पाच सहा सात असं महिन्याच्या असताना ज्या घेतलेल्या होत्या किंवा ज्या तिच्या बड्डेला काही आलेल्या आहेत त्या सगळ्या सियाच्या पप्पांनी अशा खोक्यात भरून ठेवलेल्या होत्या. आणि आता आपण तिची रिॲक्शन बघूया, तिला काही आठवतंय की नाही. काय आहे बाळा त्याच्यात? काय आहे? खोकं आहे. खोक्यामध्ये काय पण माहिती आहे तुला? ये बघा काय आता काय बाळा हे सगळं तुझे आहे? माझे पिलू काय आहे? काय दाखव कॅमेऱ्यात, दाखव इकडे दाखव बा. काय आहे? तुझं आहे हत्ती, बापरे घोडा. तर सियाकडे खूप खेळणं आहे, पण ती पसारा होतो म्हणून तिचे पप्पा या अशा खोक्यांमध्ये भरून ठेवून देत असतात. ते दांडिया, तो स्विमिंग पूल सारखं आहे, बट आता बघू उद्या संडे, उद्या जर ते आपण केलं तर ती त्यामध्ये आंघोळ करू शकते. हा सियाचा फर्स्ट मोबाईल. <laughs> बाळा तुझा मोबाईल नंबर काय? तुझा मोबाईल नंबर सांग. हॅलो कर.
जे कामाचं नाही ते ठेवून टाक.
हा आहे सियाचा मेकअप बॉक्स, जो की तिच्या बर्थडेला गिफ्ट आलेला आहे. बाकी तिकडे पण दोन तीन खोके भरून पडलेले. हे इकडे वरती बघा, हे पण टी व्ही वरती असे. सियाला हे कुत्रे मांजरं हे खूप आवडतात.
बबलू या बाय.
गाईज, तर मंडळी आम्हाला जायचं होतं आषाढी एकादशीच्या फोटोशूटला, पण सियाच्या मामाची अचानक तब्येत खराब झाली. तब्येत इन the sense acidity वगैरे झाली त्याला. तर आजचा प्लॅन आम्ही कॅन्सल करतोय आणि आता बघू नेक्स्ट कधी वेळ भेटतो. वेळ परत सगळ्यांची तब्येत वगैरे व्यवस्थित झाली की मग आम्ही नक्कीच फोटोशूट करण्याचा प्रयत्न करू. तर मी एवढी रेडी झाले होते, बट ठीक आहे, मी एक दोन रील्स वगैरे शूट केले, ते तुम्हाला आपल्या चॅनलवर बघायला भेटतीलच, तर ते पण तुम्ही बघा. आणि आता मी ह्या मेकअप वगैरे सगळा काढते आणि आज सुट्टीचं आमचं काय आरामच असणार आहे, दुसरं काही नाही. प्लॅनिंग हाच होता की फोटोशूट करायचा, बट नाही जमला आज. बघू उद्या पण संडे, उद्या पण सुट्टी आहे, उद्या बघू काय होतं. तर तर आता आमचं फोटोशूट कॅन्सल झाल्यामुळं आता आम्ही करतो आहे आईस्क्रीम डोकं थंड करण्यासाठी. आणि इकडे सिया बघा कसं कधी मला आईस्क्रीम भेटते याची वाट बघते. जेवण भात भात करायचा, भात खाती, दूध पोळी, Ice cream, Ice cream खाती.
Banana. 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 Aso. Ah.
हे किती कळतं पाहिलं का? दूध नको, पोळी नको, भात नको, तिला फक्त ice cream, chocolate, Kurkure, chips असं द्या फक्त. आणि भात नाही आवडत है ना
Hmm? नाही.
आजकालची मुलं म्हणजे खरंच. बाळा भात खाती?
Ah? Banana.
भात नाही खात? आयशू Aishu C आईस्क्रीमला आयशू बोलते.
Banana. Ah.
आयशू. पप्पा कुठे आहे? हम्म? ऑफिस? आज ऑफिसला नाही गेले पिल्लू, आज पप्पा घरी आहे, आज सुट्टी आहे ना. हम्म?
Papa?
आज सुट्टी आहे बाळा, आज ऑफिस नाही आहे. बाळा
Ah?
काय खाती तू?
Aso.
आशू आवडलं तुला? हम्म? पिल्लू आयशू कशी आहे? छान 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 छान.
उठले उठल परत मधीच.
बाळा, झालं का खाऊन?
हा. आलो.
आजू नाही आता, आजू संध्याकाळी. हा, पडशील.
बाबा.
मेला भाऊ गेला त्याच्या
बाबा.
कुठे आहे भाऊ?
आत्म्यास शांती भेटा आता.
जाऊ दे. कुठे चालली बाळा तू? भुई चालली.
तर नंतर संध्याकाळी आम्ही आलो आमच्याच इकडे झालेल्या एका मंदिरात, ते म्हणजेच श्री संत ज्ञानेश्वर महाराज थोरल्या पादुका मंदिर. तर आपली माऊलींची पालखी ह्याच रूटने जाते आणि अगदी रस्त्याच्या मधोमध हे मंदिर बांधलं आहे. खूप सुंदर, खूप सुरेख असं बांधकाम याचं केलेलं आहे आणि खूप वर्षांपासून याचं काम सुरू होतं.
रे बाबडू.
तर तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये कळेलच की या मंदिराला बांधण्यासाठी एवढे दिवस का बरं लागले. तर तुम्ही पुढे बघा.
मम्मी.
तर हे माझ्या पाठीमागे आहे थोरल्या पादुका मंदिर. इकडे हा लावला आहे झेंडा. तर याच रूटने आपली माऊलींची पालखी जात असते.
जाऊ आपण.
तर हा बघे हा हा तुम्ही बघू शकताय किती सुंदर केलेलं आहे वारकऱ्यांचं. तर हे मंदिर खूप दिवसांपासनं याचं काम सुरू होतं आणि याला जास्त दिवस का बरं लागले हे आज आम्ही इथे आल्यानंतर कळालं की खूप छान असं मंदिर हे केलेलं आहे, त्यामुळे त्याला जास्त टाइम लागला. इकडे सिया आणि सियाचे पप्पा मस्त बसलेले आहे. वरून थोडा थोडा पाऊस येतोय आणि खूप खूप प्रसन्न वाटतंय. कसं वाटतंय बा? हा वॉश <laughs> कसं वाटतंय? कसं वाटतंय बाळा? तू जे जे बाप्पा केला? जे जे बाप्पा केला का तू? जे जे बाप्पा केला? कोण होतं मंदिरात? माऊली होते? माऊली माऊली. हे इकडे खाली हे पण भारी केलंय.
सगळं भारी केलं.
आणखी इकडे पण खाली पण जागा आहे फोटोशूटसाठी. बघा इकडे मॅटर्निटी फोटोशूट वगैरे सुरू आहे. तर इकडे कोणतेही ट्रेडिशनल फोटोशूट तुम्ही करू शकताय. खूप छान प्लेस आहे. पुणेकरांनो, या प्लेसला नक्की विजिट करा. आमच्या पाठोपाठ सियाचे मामा मामी पण आले इथे, बट ते कुणासोबत बोलताय काय माहिती. मे बी त्यांच्या ओळखीचं असणार आहे कोणतरी. आणि आम्ही नाही बघितलं, बट सियाचं लक्ष गेलं त्यांच्याकडे. आणि सिया किती वेळची बोलती माई माई माई.
जाय जाय मामीकडे जाय.
जाय बॉल घेऊन ये.
तर तुम्हाला थोरल्या पादुका मंदिर कसं वाटलं हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि पुण्यात राहत असाल किंवा कधी पुण्याला आले तर ह्या मंदिराला नक्की एकदा व्हिजिट करा. आणि आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much for watching.